पाटण तालुक्यात 235 पैकी 119 ग्रामपंचायतीवर महिलाराज, अनेकांच्या दांड्या गुल. पाटण, दिनांक 24. सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यातील सर्वाधिक तब्बल 235 ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडत गुरुवारी अतिशय शांततेत व सुरळीत पार पडली. 235 पैकी तब्बल 119 ठिकाणी महिला राज आले असून यामध्ये सर्वसाधारण महिला 76 ना, मागास प्रवर्ग महिला 31, अनुसूचित जाती 11, अनुसूचित जमाती 1 अशा एकूण 119 महिलांना सरपंच पदाची लॉटरी लागणार आहे. काळोली येथील कृषी विभागाच्या कार्यालयात ही आरक्षण सोडत पार पडली. तर निवडणूक नियंत्रण अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी सोपान टोंपे व तहसीलदार अनंत गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रक्रिया संपन्न झाली. यावेळी नायब तहसीलदार पंडित पाटील, निवडणूक नायब तहसीलदार रवींद्र सावंत, अव्वल कारकून संतोष गरुड यांच्यासह विविध पक्ष संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. अतिशय शांत व सुरळीत पद्धतीने ही आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. पाटण तालुक्यातील 235 ग्रामपंचायतीसाठी ही आरक्षण सोडत आयोजित करण्यात आली होती. तर यामध्ये पहिल्यांदा अनुसूचित जातीच्या 21 पैकी 11 ठिकाणी महिला आरक्षण तर 10 ठिकाणी अनुसूचित जातीचे आरक्षण जाहीर करण्यात आले. एकमेव अनुसूचित जमातीसाठी असलेल्या राखीव जागेवरही महिला राखीव आरक्षण जाहीर करण्यात आले. इतर मागासवर्गीय तथा नागरिक मागास प्रवर्गामध्ये 62 पैकी 31 ठिकाणी महिला व इतर 31 ठिकाणी नागरिक प्रवर्ग आरक्षण जाहीर करण्यात आले. सर्वसाधारणच्या एकूण 151 पैकी 119 ठिकाणी सर्वसाधारण महिला तर 116 ग्रामपंचायत सरपंच पदे सर्वसाधारणासाठी खुले असल्याचे यावेळी जाहीर करण्यात आले. आणि पाटण तालुक्यातील ही ग्रामपंचायत सरपंच आरक्षणाची एकूण परिस्थिती पाहता अनेक जणांची बत्ती गुल झाल्याचे चित्र स्पष्ट होताना दिसत आहे. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. आणि असेच काही पुढील नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या सतर्क इंडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.